नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळे कापसाची अशा प्रकारे अवस्था झालेली आहे. संपूर्ण पातेगळ या ठिकाणी होऊन आता जी बोंड लागलेली आहे ती या ठिकाणी फुटायला चालू झालेली आहेत, परंतु त्याचं पूर्णतः नुकसान हे होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला कापूस आपण 1 जून रोजी या ठिकाणी लागवडीला चालू केलेला होता आणि आज रोजी कापूस फुटायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी बोंड ही पाण्यानं भिजलेली आहेत आणि अशा प्रकारे सततचा पाऊस या ठिकाणी चालू आहे आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. 27 व 28 सप्टेंबर रोजी अतिशय मोठा पाऊस या ठिकाणी हवामान तज्ज्ञ या ठिकाणी सांगत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण नुकसान हे आपल्या कापूस पिकाचं या ठिकाणी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता आपल्याला काय करता येईल हे आपण निश्चितच पुढे बघणारच आहोत आणि ऑक्टोबरमध्ये तरी देखील पावसानं या ठिकाणी विश्रांती घेणं महत्त्वाचं आहे. तर तसं जर झालं नाही तर आपली संपूर्ण मेहनत ही या ठिकाणी वाया जाण्याची शक्यता आहे. तर एकूणच बघू शकता की आपला हा प्लॉट अतिशय उत्तम प्रकारे आपण त्याचं नियोजन केलेलं होतं आणि याच्यामध्ये पाणी बराच काळ साचून राहिलेलं आहे, त्यामुळं पूर्ण नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्लॉटमध्ये देखील गुडघाभर पाणी हे आपलं 2 ते 3 दिवस या ठिकाणी साचून राहिलेलं होतं. 22 सप्टेंबरच्या मध्यरात्री या ठिकाणी आपल्या भागामध्ये प्रचंड पाऊस झालेला होता आणि त्या अतिवृष्टीनं आपला संपूर्ण प्लॉटचं नुकसान हे झालेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपण पुढील जर पाऊस झाला तर निश्चितच पूर्ण नुकसान हे आपलं होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 30-40 बोंड आपली ही सरासरी कापसाला आहेत, परंतु आता नुकसानीचा विचार करता संपूर्ण 70 ते 80% नुकसान आपलं पुढील पावसात होणार आहे. सध्या देखील 50%च्या वरी आपलं नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचा आपण काल व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचं देखील पूर्णतः नुकसान या ठिकाणी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याचा आपला एकरी खर्च आपण सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्यावरचाच व्हिडिओ आपण टाकणारच होतो, परंतु त्या ठिकाणी ही जी अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणात 2 दिवसापूर्वी झालेली आहे त्याचा या ठिकाणी पाण्याचं नियोजन करत असताना आपण ते नक्की उद्या किंवा परवा खर्च याचा टाकू. एकरी 30-35 हजार खर्चून आपलं आता हे उत्पादन आहे ते बिलकुल हातामध्ये येणार नाही, कारण की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला ओला दुष्काळ जाहीर करून भरीव मदत होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, असं वर्ष मागील 15 ते 20 वर्षामध्ये तरी आपण या ठिकाणी बघितलेले नव्हतं आणि अतिवृष्टीचा पाऊस हा पुढे देखील पडणार आहे. त्यामुळं आता संपूर्ण पीक ह्या ठिकाणी नष्ट होणार आहे. बघू शकता, आपला हा प्लॉट 25 दिवसापूर्वी अशा परिस्थितीमध्ये होता. अतिशय जबरदस्त नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि लवकर लागवड असल्यामुळं आपले बोंडाचं प्रमाण आहे, परंतु त्या ठिकाणी आणि ज्या शेतकऱ्यांनी ज्यांची लेट लागवड आहे त्यांच्या कापसाला बिलकुल या ठिकाणी 10 ते 15 बोंड या ठिकाणी लागलेले आहेत, परंतु त्यांचं देखील आता 100% नुकसान हे कापूस पिकाचं झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता कशा पद्धतीनं आपण खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं. खर्च देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या कापसाची परिस्थिती आत्ता जशी झालेली आहे तशीच बऱ्याच शेतकऱ्यांची आहे, त्यापेक्षा बिकट परिस्थिती या ठिकाणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि निश्चितच आपण ही अतिवृष्टी झाल्यानंतर याच्यामध्ये 27 व 28 तारखेची अतिवृष्टी झाल्यानंतर परत लाईव्हद्वारे आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवू आणि पुढील नियोजन आपण कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल त्याचा देखील विचार करू. शेतकरी मित्रांनो, अत्यंत बिकट परिस्थिती आपल्या देखील कापसाची या ठिकाणी आहे आणि अतिवृष्टीमुळे या ठिकाणी नुकसान.